नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगावात पंचक्रोशी पायी प्रदक्षिणेचे दैदिप्यमान स्वागत, नूतनताई संतोष भेगडे यांच्या हस्ते मानाचा गौरव. श्री विठ्ठल मंदिर संस्थान तळेगाव दाभाडे तसेच स्वराज्य प्रतिष्ठान तळेगाव दाभाडे यांच्या वतीने आयोजित श्री अलंकापुरी पंचक्रोशी पायी प्रदक्षिणा सोहळ्याचे सोमवार दिनांक चार डिसेंबर रोजी भोईआळी तळेगाव दाभाडे येथे सौ नूतनताई संतोष भेगडे व संतोष छबुराव भेगडे यांच्या हस्ते भव्य स्वागत करण्यात आले. अलंकापुरीची ही पंचक्रोशी दैवी शक्तीने परिपूर्ण असून येथे सकळ ऋषीमुनी, देवता, वनस्पती, वृक्षवल्ली, पक्षी, पाषाण व खड्डे यांच्या माध्यमातून कोट्यवधी पुण्यतीर्थांचे वास्तव्य असल्याचे मानले जाते. त्रिभुवन पवित्र अशी पंचक्रोशी श्री ज्ञानराजांच्या समाधी सोहळ्यात प्रकट झालेली पुण्यभूमी आहे. पंढरीहून आलेल्या साधूजनांनी नामदेव महाराजांच्या प्रेरणेने केलेली प्रदक्षिणा हीच अलंकापुरी पंचक्रोशीची प्रदक्षिणा होय. हा पवित्र सोहळा श्री कैवल्य सम्राट चक्रवर्ती ज्ञानराज माऊलींच्या सत्तेतून व हैबत बाबा यांच्या प्रेरणेने दरवर्षी पार पडतो. या वर्षीची पालखी सकाळी अकरा वाजता गावतळ्याजवळील भोईआळी येथे आगमन झाले. ठिकठिकाणी फटाके, रांगोळ्या, माता भगिनींच्या औक्षणाने पालखीचे स्वागत करण्यात आले. विठ्ठल मंदिर परिसरात हरिनाम जागराने परिसर दुमदुमून गेला. शेवटी आयोजकांच्या वतीने संतोष छबुराव भेगडे यांचे आभार मानण्यात आले. तसेच सौ नूतनताई संतोष भेगडे यांच्या वतीने सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.